नमस्कार, हेमलता किचनमध्ये आज आपण प्लम केक बनवणार आहोत. येणारा वर्ष सर्वांना सुखाचा, समृद्धीचा व भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. केक बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी दोन ऑरेंजचा ज्यूस काढून घेतलेला आहे, फ्रेश ज्यूस आहे. इथे मी थ्री फोर कप ज्यूस घेतलेला आहे आणि इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता किंवा आवडीचे घेऊ शकता. आता एका भांड्यामध्ये ऑरेंज ज्यूस काढून घेऊ. दोन टेबलस्पून काजू घेतलेले आहे. दोन टेबलस्पून हिरवी तुटी फ्रुटी घेतलेली आहे. दोन टेबलस्पून अक्रोड घेतलेले आहे. दोन टेबलस्पून बदामाचे काप घेतलेले आहे. दोन टेबलस्पून लाल तुटी फ्रुटी घेतलेली आहे. मनुका आणि किशमिश दोन दोन टेबलस्पून घेतलेले आहे. आता मिश्रणाला मिक्स करून घेऊ. तीन तासासाठी झाकून ठेवून देऊया. आता आपल्याला अर्धा कप साखर घ्यायची आहे. आपल्याला साखरेला कॅरेमल करायचं आहे. साखरेचा कलर बदलेपर्यंत बिलकुल फिरवायचं नाही आणि पाणी पण टाकायचं नाही. ह्या कलरवरती साखर आली की आपण चमच्याने फिरवून घेऊया. साखर वितळेपर्यंत फिरवायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे साखर वितळेपर्यंत. आपण कॅरेमल करून जर केकमध्ये टाकलं तर केकला खूप छान असा कलर येतो. आता आपल्याला या स्टेजवरती पाणी टाकायचं आहे. मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं. पाणी टाकताना सांभाळून टाकायचं, आपल्या हाताला वगैरे चटके लागू शकतात. मला इथे पाणी पाऊण कप लागलेलं आहे. आपल्याला आता या स्टेजवरती गॅस बंद करून घ्यायची आहे. अगदी ह्या पद्धतीनेच आपल्याला कॅरेमल करून घ्यायचं आहे. आता आपल्याला मिश्रण पूर्ण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून घेऊया. मी सव्वाशे ग्राम बटर घेत आहे. मी केक बनवण्यासाठी बटर घेणार आहे. आता आपले ड्रायफ्रूट्स छान असे फुगलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता एका भांड्यामध्ये आपण कॅरेमल करून घेतलेलं मिश्रण टाकून घेऊया. केकचं मिश्रण तयार करण्याच्या आधी आपल्याला संपूर्ण तयारी आधीच करून ठेवावं लागते. आपण कुकरच्या डब्यामध्ये केक बनवणार आहोत, तर कुकरच्या डब्याला पूर्ण बटर लावून घेणार आहे आणि त्यावरती बटर पेपर टाकून डब्याच्या वरच्या बाजूने पण बटर पेपर लावून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं कॅरेमल झालेलं स्टेक्चर आहे, एकदम हनीसारखं वाटते. मी इथे गंजामध्ये केक बनवणार आहे. सर्वात आधी गंजामध्ये मी मीठ टाकून घेतलं आणि त्याच्यावरती एक स्टँड ठेवून घ्यायचं.
पाच मिनिट आपल्याला गंज गरम करून घ्यायचा आहे लो टू मीडियम गॅसवरती. तुम्ही केक कुकरमध्ये किंवा ओव्हनमध्ये पण बनवू शकता. केक आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. इथे मी गव्हाचं पीठ अडीचशे ग्राम घेतलेलं आहे. एक टीस्पून दालचिनीचं पावडर घेतलेलं आहे, चिमूटभर मीठ, एक टीस्पून विलायचीचं पावडर घेतलेलं आहे, कोको पावडर एक टेबलस्पून घेतलेला आहे. केक बनवण्यासाठी मी दहा रुपयाचं मिल्क पावडरचं जे पॉकेट मिळते ते घेतलेलं आहे. एक टीस्पून व्हेनिला इसेन्स घेतलेला आहे. एकशे पंचवीस ग्राम बटर घेतलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने पूर्ण मिश्रण मिक्स करून घेऊ. जे ड्रायफ्रूट्स भिजवलेले होते ते आता केकच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता आपल्याला पूर्ण मिश्रण कंटिन्यू दोन ते तीन मिनिट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ड्रायफ्रूटचा केक बनवण्यासाठी मिश्रण थोडंसं घट्टसरच ठेवावं लागते. जर मिश्रण थोडं पातळ झालं तर आपण जे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे ते तळाला जाऊन चिकटणार. आता आपल्याला मिश्रणामध्ये एक टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला दोन टीस्पून पाणी टाकून पूर्ण मिश्रण एकाच डायरेक्शनने फिरवून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये फिरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता आपल्याला पूर्ण मिश्रण केकच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि मिश्रणाला थोडंसं टॅप करून घ्यायचं. केकला डेकोरेट करण्यासाठी थोडीशी वरून तुटी फ्रुटी आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ, म्हणजे केक दिसायला खूप छान दिसतो. तुम्ही स्किप पण करू शकता. जो गंज आपण गॅसवरती प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं होतं त्या गंजामध्ये आपण तयार केलेलं केकचं मिश्रण ठेवून प चाळीस ते पन्नास मिनटासाठी झाकून ठेवून घेऊ. आपल्या मिश्रणाला चाळीस मिनटं झालेले आहे, पण केक काही पूर्ण असा शिजलेला नाही, तुम्ही पाहू शकता. परत आपण दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवून घेऊया. आता आपला केक एकदम परफेक्ट असा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण केक तयार होण्यासाठी मला टायमिंग पंचावन्न मिनिट लागले. तुम्हाला कमी जास्त पण लागू शकते. केक थंड झाल्यावरती अलगद हाताने बाजूच्या कडा सोडून घ्यायच्या सुरीच्या साहाय्याने आणि एका प्लेटवरती आपण केक काढून घेऊ. आता केकवरती लागलेला बटर पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. किती अलगद हाताने बटर पेपर निघतो तुम्ही पाहू शकता. म्हणजेच आपला केक एकदम परफेक्ट झालेला आहे. पाहू शकता केकचा कलर किती सुंदर आलेला आहे आणि कोणी म्हणणार पण नाही की हा गव्हाच्या पिठापासून बनवलेला केक आहे. मी तुम्हाला केक कापून दाखवते.
अशा पद्धतीने जर घरच्या घरी केक बनवला तर हेल्दी आणि पौष्टिक तर होतेच, पण लहानांना तर काय मोठ्यांना पण खूप आवडणार. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही केक बनवून बघा. पाहू शकता किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे केकला. केक बनवण्यासाठी नाही आपल्याला ओव्हनची गरज पडली, नाही कुकरची, तरीही किती सुंदर असा परफेक्ट जाळीदार केक तयार झाला. पाहू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.